हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं?
काय आता
कामाचा फोन आलता आलता आलता.
हिला फोन आलता. तो कर की फोन त्याला काय.
तुझे होता का?
हा चला आव्या चालाय भाऊ बहिणींना कामाला.
तिथं कुठं आहे ते?
काल लय पाऊस झाला मग कामावर गेलेल्या निम्यात माघारी आले तिथे.
मग काल काय केलं का नव्हतं?
नाही, ते पाऊस आला होता, काय तर करते.
नुसतं घालून बसावं
खड्डे झालं पाहिजे, काय करते?
पाणी रात्री बी पाणी येत होतं.
आव्या विवोवर स्क्रीन टच वर नका या मोबाईलवर आलाय बघ आव्या.
नाही
आयफोन आमचा किती मोठे आहे बघू. बॅच घेऊन दिलेला आहे ते पण आईला.
काय बॅलन्स वाढला भावा बहिणी, काय करायचं?
350 रुपये बॅलन्सचा रिचार्ज झालाय, 350 रुपये. अंबानीनं तुम्हाला सांगते आपल्या लेकाचं लग्न करून दिला करोडाने रुपये घालून, आणि इकडं आके जनते कुठं
हॅलो,
हे हो काय हे करायचं चाललंय काय आयर.
कुठं आहे? हा हा, बर बर,
जेवला का तो?
झालंय.
ते पण पिंकी बी आली.
आणि ह्याला 200 रुपये झाले.
हो
ते तिकडे गेला कडे बघायला.
मग काय एकाला दोघं पाहिजे ते एकट्याचा घाम निघतोय. अगं एक दो आता एकाने माल कालवायचा, खडी द्यायची, परत त्या गवड्या शेताखाली द्यायचं, काय मग करायचं.
अरे पण मी म्हणलं दुसऱ्या महिन्यात इतकी गर्दी नसेल, कशी काय गर्दी झाली?
हॅलो, रेशन डबा आहे,
पिंक्या काय चहा पाणी काय केला का नाही पिंके?
तेच बोलवाय आली तुम्हाला.
आणि मायडी
माहेरी आहे की.
रेशन डबा आहे,
राजू पण गेलाय भाऊ बहिणी त्याला का
माहेर रुसून बसली.
रेशन डबा आहे ग.
काय माहिती, तिला म्हणलं जा अकोला बोलून आण, तरी बी रुसली.
डबल कसं
मायडी रुसली भाऊ बहिणीचा रुसवा फुगवा आता कसा काढावा.
या.
पावसाने नको नको झालं एकतर.
गेल्या महिन्यात भेटलं होतं का नाही ते? मम्मा ते महिन्यापासून चालू आहे.
आले हे आई गेली होती तुम्हाला सांगते कुपान आलाय, पण तिच्या डोक्याला लय मोठा झाला ताप. होय
चक्कर यायला लागली आता निघून.
कुपानाला लय गर्दी असते आमच्याकडे. आमच्याकडे आहे का नाही लय मोठ्या वाड्या वस्त्या आहेत आणि सगळ्या वाड्या वस्त्यात एकच कुपानवाला.
आता इतकं जीवाला त्रास होतोय तरी जावं लागतंय. ते काय काढतोय सरकार काय नाही, आता आपलाच अंगठा लागतोय तर काय करायचं.
पहिले ह्याच्या भेटायचं ना आवडायच्या पण
पहिलं कोणी बी आणलं तरी चालत होत,
नाव नाही, नाव नाही माझं.
आता तीच माणूस जावं लागतंय.
हा मग तसंच आहे का ऑनलाईन सगळं आहे आता.
प्राण जरी माणसाचा चालला तरी तीच माणूस जावं लागतंय.
पहिल्या कशा नुसते चिट्ट्या दाखवायचे की चिट्ट्या दाखवायचे. राखेल तर मला बघायलाच नाही बाय. राखेल कुठे गेले राखेल?
लाकेल बंद झालं.
राखेल कुठं खाली गुंतवून टाकले असतील राखेल.
अगं बघायलाच नाही राखेल कुठंच, राखेलच नाही. राखेल राखीच्या खाली कुठे गेल्या काय झालं?
आता आता नाही का डिझेल पेट्रोल
त्या दुखण्याला एक वैतागला जीव काय सुस्ता ना, जीव नसल्यावर हातापायाला चालाय.
आ काय दुखणं दुखणं करते तू टायमाला गोळ्याच खाय नाही. भाऊ बहिणीनं बीपीची गोळी मला सांगा तुम्ही. आता वाजल्या ते नाही नाही म्हटलं तर तुम्हाला सांगते आता 10-11 वाजले असत्याल.
बरोबर की ए डबा बरं की डबा
कशाचा डबा बी भरायचा का?
बरं बरं माझ दुखून आलेलं
बीपीची गोळी तुम्हाला सांगते, आता तिला जेवणाच्या अगोदरची पण एक गोळी आहे, ती गोळी खाऊन बीपीची गोळी साधारणपणे 9, 9:30 ते 10च्या आसपास आहे का ना ती गोळी खावी लागते बीपीची गोळी.
माझं दुखतंय लय माझं.
ती पण काहीतरी खाऊन. आता हे काय म्हणते, मला बाया सकाळचा आणत जात नाही, बाया मला खाऊच वाटत नाही, बाया माझ्या हातापायातच आग आग चालली, बाया माझ्या तळव्यातच आग चालली. पण ती तुझं जे नियम आहेत ना हे लागू करा नाही ना, तू पत्तेच पळा नाही, तू पत्ते नाही पडल्यानंतर ना हातपाय थरथर कापल नाही तर काय करते तुझं. आता असे कितीतरी बीपीचे लोक आहेत, तुला सांगते 9 वाजता 9:30 वाजता ते गोळी काहीतरी नाश्ता करून तू खाल्लीच पाहिजे. मग तिथं तू चहा चपाती खा किंवा चहा बटर खा, चहा पण चहा काय ते चहा खायचा नाही, आपलं एक भाजी चपाती खा.
चहा तर बंद केला.
आता तू चहा तुला नुसती बीपी जर असते ना, बीपी असते तर तुला चहा प्यायला सांगितलं असतं, पण तुला आहे साखर, साखरमुळे तुला चहा प्यायचा नाही, ही वांदा आहे. होय आवड्या,
ते चहा नसला चहा बंद केल्यापासून तर मला कधी
मग पिच्या मारायचं
मग पी चहा. आणि तिथं 5 वर्ष जगायचे तिथं जग 5-6 महिने होय आव्या. काय जेवढं चांगलं सांगायचं तेवढं तर आपण सांगू शक्यतो भावा बहिणींनो आता ती काय ऐकतच नाही म्हणल्यानंतर आता तिला चहा शिवर बी करमा नाही.
माहीतच नसल्या माझं म्हणजे पोट धरायचा.
मग आता माणसाला जर जगण्याची अपेक्षा असते किंवा जगायच्या आपल्या स्वतःच्या जर जीवाचं आपल्याला हे करायचं असेल तर माणूस बऱ्याच काय गोष्टी तुम्हाला सांगते सोडाव्या लागते त्या.
त्रासला जीव ह्या दुखण्याला माझा नको वाटायला लागला जीव.
मग पी चहा, ते पण पावशेर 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 साखराचा हिला चहा नाडलेला आहे भावा बहिणीनं.
इतका जीव त्रासला की असं वाटतंय काय करावं काय नाही, नुसतं असं बसून बसून तर काय हित नाही वर जाऊ वाटाणा थरथरा.
व्यायाम कर मग व्यायाम.
आता व्यायाम कशाला करू? कुपानवला आणाय गेली इथलं इथवर तर थरथरा कापायला लागलं, व्यायाम कुठं?
मग आता तुला काम बी होणार नाही, तुला बी कुपन आणायला गेलं तरी चांग थरथर कापतय. भाऊ बहिणीने म्हणते बसून जीव बी त्रासलाय. मग आता तुम्हाला सांगते आपलं घरदार सोडून कुठं जायचंय सांगा बरं तुम्हीच. आता आवडे जेवला का तू? जेव की मग
सकाळी
सकाळ जेवत ना? मग किती वाजता जेवायला फिरता तुम्ही? दुपारला तरी 1-1:30 वाजता 2 वाजता.
1-2 वाजता
होय
2 वाजता
खावं जायचं काहीतरी रे.
सकाळी
आता तिथली गर्दी संपली का काय? अनेक 11 वाजता अनेक
लय गर्दी आहे,
काय काय आलंय कोपराला?
नाही लय गर्दी आहे.
होय
कवा भेटत आता.
चला पिंकीनं केलाय भावा बहिणीने चहा प्यायला.
तिला विचारावं लागेल.
चहा पिती. हे तुझा ऍपल मोबाईल काढ रे बाबा साईडला.
कुपन आणून ठेवलं म्हणजे टेन्शन नसतं. मग काय ती मला म्हणते राहू दे तुझी पिशवी मी सारखा होते, पण म्हणलं मरू दे बाई, नाही
कुठली चीज होती?
ती गोष्टी.
कसं आहे अगं खिचडी केली का काय डब्याला?
हा हा.
खिचडी दिली बाई त्यांना. आमच्यात काय हे नसतं, आमच्यात नियम लागू नसत, आम्हाला भाकरे कालवणच पाहिजे म्हणून आम्ही कवा बी कधी बी काय बी खातो. आता तुम्हाला सांगते है ना, राजूला आवडते खिचडी भावा बहिणी, तर पिंकीनं खिचडी करून दिली वाटतं डब्याला त्याला.
त्यांना म्हणलं उद्या सोमवार आहे, उद्या आणायची आणखी म्हणतात.
हा होय होय ना.
हौसाने आणली त्यांनी, त्यांना लय आवडली.
हा काय कसं आहे, कसं चाललंय उतवायचं का?
ये चहा प्यायला बाळा.
हा मी हिला म्हणलं भावा बहिणीनं मी घरी जायचे तर काय म्हणते मायरे मी घरी जाणार आहे आता माझ्या.
नाही.
हा अगं मला पैसा पाणी नाही, पैसे दे मग मला. हा
नाही.
मला खाया पिया पैसा पाणी. मला सकाळी भावा बहिणीने तिला म्हणलं की मी माझ्या घरी जायची, तर मला काय म्हणते माहितीये का, तू जाऊ नकोस, तू इथंच राहा, तुला खाया आम्ही घालतो की. तर मी म्हणलं की मला पैसे पैसे नाही तर की म्हणलं लय देणं घेणं, तर कसं करते पैसे नाही तर आमच्याकडे बी, पण तुला खाया पिया घालतो.
<laughs>
किती हुशार आहे बाहेर बघा.
जीव आहे तुमच्यावर तिचा. आमच्या पैसे तर झोपाय सुद्धा नाही.
झोपायला सुद्धा करायचा मायरे ह्यांच्याकडे. आता मायरे माझ्याकडेच आहे बाबा झोपायला सुद्धा. अयो होय मायरे, हो हो काय त्या पेटेस मध्ये तेल लय आहे, आहे का ना?
दबादबाने खायचं बाहेर.
बघू तुम्ही काढ ग म्यावा म्यावा आणला तर पण चिबाक घ्या. मला चारताय ग लेकरू बघू.
बंधन ये प्रेम का बंधन. रात्री मी आवाची बाग होता, मग मी काय करावं गरम.
एवढी भिजली नाही होती,
हा?
एवढी भिजली नाही होती.
सकाळी टाकलाय तिचा
लगेच करून.
पहाटे भिजाय टाकलेली आणि जायच्या टायमिंगला गरम
पाणी दे.
गार झाल्यामुळे झाली लागले असेल ती
मला सगळ्यात आवडतं का ना भावा बहिणींनो मेवा, पण हे कुरकुरीत नाही.
मेवा.
काय इंदापूरचा मेवा म्हातारे आणायचे आमचे.
खरंच बट्टूचा मेवा आणायला भेटला.
हा काय
तुम्ही पेत नाही म्हणून दोन कप प्यायला केलता.
तो खा मार, तो खा.
शाबू आहे?
हा.
शाबू.
काय?
शाबू आहे का?
शाबू काय माहिती, थोडाच आहे. भाकरी काढून खायची मटकी हे, नाही तर खाऊ घेतलं माहेरच्यातलं एक घास खा. हा.
दोघं वासाने काय होईल त्याला?
चला भाऊ बहीण, चाललाय आता आव्या कामाला. मटकी चपाती केली की खाऊन जा. म्यावा खायचा का त्यात? चल.
बायको
हम्म?
नाही.
बुकनी बुकनी कसं काय?